मिरज बोलवाड रस्त्यावरील ओढ्याच्या संरक्षण भिंतींच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 27 रोजी सकाळी करण्यात आला. या संरक्षक भिंतींसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी 1,96,40,000 रुपये मंजूर करून आणलेत. या ओढ्यावर संरक्षक भिंती बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसांपासून मागणी होती. आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण. या संरक्षक भिंती बांधकाम शुभारंभ कार्यक्रमात सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, संभाजीनाना मेंढे, रमेश मेंढे, अप्पा झांबरे, महेश दह्यारे, ज्योती कांबळे, अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, उमेश हारगे, योगेंद्र थोरात यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.